माझ्या देहाच्या अभिंती होतात तुका माझ्यात सामावून घेताना तरी मी कधी कधी अनुभवत आहे तुका अलगत माझ्यात येताना माझ्या देहाच्या अभिंती होतात तुक माझ्यात सामावून घेताना तरी मी कधी कधी अनुभवत आहे तुका अलगत माझ्यात येताना कितीदा माझ्या ओटांवर तुझं नाव येता अजून आणि मनात लवळवंट क्षणात जाता भीज कितीदा माझ्या ओठांवर तुझं नाव येता अजून आणि मनातलं वाळवंट क्षणात जाता भीज कोणीतरी लागता आपल्याला वेड म्हणणारा वेडो मानताना आपल्यातलं शानपण जाणणारा कोणीतरी लागता आपल्याला वेडू म्हणणारा वेडू मानताना आपल्यातला शानपण जाणणारा तू समोर असलस की नुसताच तुका बघना होता आणि तू जवळ नसताना तुझ्यासोबत जग न होता तू समोर असलंस की नुसताच तुका बघना होता आणि तू जवळ नसताना तुझ्यासोबत जग न होता